नमस्कार, मी कविता ढोबळे. एक छोटासा एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे तुमच्यासोबत. माझी आई आणि मी, आमचं नातं तसं मैत्रीचं, पण या कोरोना नावाच्या संकटाने त्यावर गालबोट लावलं. त्या दिवसात कोरोना नावाचा नुसताच गाजावाजा सुरू होता. मी काम संपवून घरी आले की आई केविलवाणा चेहरा समोर घेऊन विचारायची, अजून तसं काही पेशंट नाही ना आलं तुझ्या वॉर्डमध्ये? पेशंट यायला सुरू झाले होते. 2 दिवस आईला न सांगता काढलं, कारण आईला सांगितलं असतं तर माझं कामावर जाणं बंद झालं असतं. शेवटी मन चुकचुकलं आणि आईला सांगणं गरजेचं वाटलं. आईला सांगितलं, आई पेशंट यायला सुरू झाले. आणि त्या दिवसापासून माझं कामावर जाणं बंद झालं. मला आठवतं आहे, 31 मार्चपासून माझं कामावर जाणं बंद झालं आणि मला 6 एप्रिलला हॉस्पिटलमधून फोन आला की स्टाफ, तुम्हाला कोरोना OPD attend करावी लागेल. PPE किटची कमतरता तसेच N95 mask वॉर्डमध्ये नसल्यामुळे त्या पेशंटच्या संपर्कात आलेल्या सर्वांना OPD attend करावी लागली. त्यात काही पॉझिटिव्हही आले आणि सुदैवाने मी त्यातून वाचले. आईच्या रागापोटी किंवा प्रेमापोटी म्हणा, मी त्यातून नक्कीच वाचले होते. आई आणि बाळ घरी असल्यामुळे मला कामावर जाणं अशक्य होतं, कारण माझ्या हॉस्पिटलमध्ये येण्याजाण्यामुळे त्यांना या रोगाचा संसर्ग होण्याची शक्यता होती आणि ते मला कदापि चाललं नसतं. त्यानंतर दिवसागणिक दिवस वाढू लागले. न्यूजमध्ये येणाऱ्या खळबळजनक गोष्टी आणि वाढत चाललेल्या रुग्णांचा आकडा पाहून मी एक दिवस ठरवलं की आपण हॉस्पिटलमध्ये जाणं योग्य राहील. शेवटी मी ड्युटी जॉईन करण्याचा विचार केला आणि हॉस्टेलला राहील असं आईला सांगितलं. 2 जोड कपड्याचे बॅगमध्ये भरले, बॅग आवरायला सुरुवात केली आणि आईजवळ गेले. आईला सांगितलं, आई मला निघावं लागेल. माझ्याशी न बोलणारी आई मला एकच शब्द बोलली, यापुढे तुला जे काही करायचं ते कर. हे वाक्य ऐकून मी त्या क्षणी पूर्णपणे तुटून गेले. कोणत्याच आईला वाटणार नाही की जिथे आपल्या बाळाच्या जीवाची काहीच हमी नाही अशा संकटात उतरावं. पण मीही तितकीच जिद्दी होते. बॅग भरली आणि निघताना तिला आवाज दिला, आई मी निघते. रात्रभर विचार करत असलेल्या त्या माझ्या आईच्या जीवाची काय अवहेलना झाली असेल हे फक्त तिला आणि मलाच माहीत होतं. 14 एप्रिलला मी तिच्या मनाविरुद्ध घर सोडलं होतं आणि 14 एप्रिलपासून 14 दिवस मी तिच्या आवाजाविना राहत होते. सेव्हन हिल्समध्ये बरेच काही वाईट आणि चांगल्या गोष्टी घडल्या माझ्याबद्दल, पण ते सांगायला मला माझी आई नव्हती. 14 दिवस ती रागवली होती, ती माझ्यावर रागवली होती, ती या कोरोनावर रागवली होती, ज्याने जगातील सगळ्यात नाजूक नाती तोडली होती.
पण तरीही या खंबीर आईची मुलगी म्हणून मी खंबीरपणे आजही लढते, फक्त हे तिच्यामुळे. हा किस्सा मला तुमच्यासोबत शेअर करायचा हेतू म्हणजे या कोरोनासारख्या अत्यावश्यक सेवेत काम करणाऱ्या माझ्यासारख्याच माणसांना अशा प्रकारचा बराच अनुभव आला असेल. आपली लहान लहान मुलं आपल्या कुटुंबियांना लांब सोडून कसं राहायचं याचा अनुभव मी घेतला आणि हा तुम्हीही घेतला असेल. पण कामाशी एकनिष्ठ राहून तुम्ही जी जिद्द बाळगली त्या एकनिष्ठतेला कायमचा मानाचा मुजरा. आणि तसेच हा माझा पहिला व्लॉग मी माझ्या रुसलेल्या आईला समर्पित करते. आज मी तिला सांगू इच्छिते की आई, मी जे काही निर्णय घेईल ते खूप विचार करून घेईल. तू जरी माझ्याशी 14 दिवस बोलत नसलीस तरी मला माहिती तू केलेल्या प्रार्थना आणि ब्लेसिंग्स माझ्यासोबत होत्या. आता एकच इच्छा आहे की सर्व महामारी संपली की निवांत येऊन तुझ्या कुशीत शांत पडून राहावं. तुझी काव्या. Thank you.